महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज दादासाहेब आखरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ठाणे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार यांच्या वतीनं ठाणे महानगरपालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळेला मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. ठाण्यातील पत्रकारांच्या समवेत इतर सामाजिक कार्यकर्ते यांना पारितोषिकं देत सन्मानित करण्यात आलं. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगणारे अशा या चौथा स्तंभ म्हणून ओळखला असणारे, विविध क्षेत्रात आपली लाख मोलाची कामगिरी करणारे पत्रकारांनी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आज गुणगौरव करत संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विशेष पारितोषिक देण्यात आले. यावेळेला अनेक मान्यवरांचं देखील स्वागत करण्यात आलं. बातमी मागची बातमी काढणारे, अनेक विषयाला हात घालणारे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांची ओळख आहे अशा ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार आणि छायाचित्रकारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत पारितोषिकांनी गौरवण्यात आलं. तसंच सामाजिक कार्यकर्ते म्हणून समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मंडळांना ठाण्यातील पालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात पारितोषिकं देत संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार तसंच इतर मान्यवरांनी देखील इतरांचा सन्मान करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.